दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वराज्याच्या रक्षणासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज यांना शत्रूने अमानुष छळ करून बलिदानास भाग पाडले. त्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून संपूर्ण भारतात हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते 40 दिवस बलिदान मास पाळतात. या काळात काही धारकरी एक वेळचे जेवण सोडतात, तर काही पादत्राणांचा त्याग करतात आणि काही मुंडन करून श्रद्धांजली अर्पण करतात. त्याच पार्श्वभूमीवर नांदगाव येथे देखील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने धर्मवीर बलिदान मास पाळण्यात आला.
संभाजी महाराजांचा त्यांनी दशक्रिया विधी करून टाकले. तर त्यांना असं आपण म्हणूया की आई भवानीने सांगितलं की महाराजांना असा दंडयातना, यमयातना देऊन मारण्यात आलेलं आहे की त्यांची अंत्ययात्रा सुद्धा निघाली नाही. त्यांचे जे काही विधी होते ते आधीच महाराजांनी आटपून टाकले. या निमित्ताने संभाजी महाराज बलिदान मास कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी. जगू पांग फेडा वया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे. धर्मभूचे पांग फेडायचे म्हणजे काय?
फाल्गुन अमावस्येच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान झाले आणि म्हणूनच या दिवशी देशभर मूकयात्रा काढून त्यांना आदरांजली वाहिली जाते. त्यांच्या शौर्याचा आणि त्यागाचा साक्षीदार असलेला धर्मवीर गड हा आजही त्यांच्या पराक्रमाची साक्ष देतो. त्यांच्या बलिदानाने हिंदवी स्वराज्याची मशाल सतत तेजस्वी राहिली आहे आणि भविष्यातही हिंदुत्वाचा जाज्वल्य प्रकाश त्याच प्रेरणेतून तेजस्वी राहील. विजय धामणे, दक्ष न्यूज, नांदगाव.